देश कसा चालला पाहिजे त्याचा दिशा देण्याचं खूप मोठं योगदान हे बाबासाहेबांनी केलं आणि त्यांच्याच आशीर्वादाने अनेक नवीन क्रांतिकारी गोष्ट झाल्या. शिक्षण असेल, समता असेल, त्यानंतर पाण्याचे प्रश्न असतील, नद्यांचे प्रश्न असतील, हे अशासारखे अनेक किंवा वीज प्रकल्प कसे असले पाहिजेत, असे असंख्य पुरोगामी विचार सामाजिक पण आणि राज्याच्या हितासाठी असे असंख्य निर्णय किंवा त्या निर्णयाला सुरुवात किंवा दिशा द्यायचं खूप मोठं योगदान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि भारतात नाही पण जगामध्ये, परदेशातही तुम्ही गेला तर अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये आजही किंवा अनेक सामाजिक चळवळीत जगामध्ये बाबासाहेबांचा उल्लेख, त्यांचे विचार आज जगभर पसरतायत आणि त्यांचा जन्म आणि कर्मभूमी हे भारत राहिलंय, ह्याचा आपल्या सगळ्यांनाच आणि मला स्वतःला सार्थ अभिमान आहे.